अ, नमस्कार, मी महेश संजय पवार. मी युवा सेनेचा करकंब शहरचा माजी पदाधिकारी आहे, माजी शहर प्रमुख आहे. मी माझ्या वैयक्तिक कामाने मोडनिंबला गेलो असता परतत असताना करकंबहून मोडनिंबला अ, स्विफ्ट डिझायर एक फोर व्हीलर चाललेली होती. त्याच्यामधून एका लेडीजचा ओरडण्याचा आवाज आला, मला वाचवा वाचवा अशा पद्धतीचा. तर त्यावेळेस मी माझी गाडी आडवी लावून त्यांना विचारलं, गाडी थांबवा, त्या मुलीला सोड म्हणून. त्यावेळेस मी विचारत असताना त्यांनी गाडी वळवली आणि पळून जाण्याचा प्रयत्न केला. अ, ज्यावेळेस ते पळून चालली त्यावेळेस मी करकंब पोलीस स्टेशनचे ए पी I Kunjir साहेबांना फोन केला, असं असं की एका लेडीचा आवाज येतोय, मला वाचवा वाचवा म्हणून, ती गाडी करकंबच्या दिशेने आलेली आहे. आणि त्यानंतर एक पाचच मिनटाच्या अंतराने मोडनिंब चौकात कुंजीर साहेबांनी तात्काळ यंत्रणा कामाला लावून तात्काळ ती गाडी पकडली आणि त्याच्यानंतर पुढची कार्यवाही करण्यासाठी त्यांना मेडिकलसाठी सरकारी दवाखान्यात आणलेलं आहे आणि त्याच्यानंतर करकंबच्या पोलीस स्टेशनला घेऊन आलेले आहे. ज्यावेळेस मी गाडी अडवली आणि त्या लेडीजला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेस ती मुलगी चांगल्या अवस्थेत होती, चालत होती, बोलत होती व्यवस्थित. त्यावेळेस मी त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला, तुम्ही थांबा, त्या मुलीला सोड. वाचवण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्या मुलानं त्या मुलीला मारहाण केली, ती तिथून पळून आली. आणि ज्यावेळेस पोलीस स्टेशनला त्यांना आणण्यात आलं पकडून, त्यावेळेस त्या मुलीच्या पायाला किंवा हाताला दुखापत झालेली आहे, ल रक्त निघलेलं आहे. ज्यावेळेस मी पळून जाताना पाहिलं त्यावेळेस तिला काहीही मारहाण झालेली नव्हती, कुठल्याही प्रकारची तिच्या शरीराला खून नव्हती किंवा ब्लड निघलेलं नव्हतं. तर तिथं अ, स ज्यावेळेस मेडिकलला आणण्यात आलेलं आहे त्यावेळेस तिच्या पायाचं रक्त निघलेलं आहे, तिचा हात सुजलेला आहे. ह्याच्यावरून आम्ही पोलीस प्रशासनाला विचारण्या जाब विचारण्याचा प्रयत्न केला की ज्यावेळेस मी पहिल्यांदा बघितलेलं होतं त्यावेळेस मुलगी चांगल्या परिस्थितीत होती, तिला काही झालेलं नव्हतं. ज्यावेळेस पोलीस स्टेशनला आणलेलं आहे त्यावेळेस तिचा पाय सुजलेला आहे, हात सुजलेला आहे, मारहाण झालेलं आहे. हो, हा प्रकार काय आहे नेमका? ह्याच जो आरोपी होता पळून जाणारा गाडीत, त्या आरोपीला मी बोलण्याचा प्रयत्न केला करकंब पोलीस स्टेशनला. त्यावेळेस तो आरोपी स्वतः त्या आरोपीने मला सांगितलं की माझी गळ्यातली दोन तोळ्याची सोन्याची चेन, दोन तोळ्याची अंगठी, मोबाईल किंवा पैसे ही काढून घेऊन मला मारहाण करण्यात आलेली आहे. तर हा नेमका प्रकार काय आहे? ब अ, माझी पोलीस प्रशासनाला एवढीच मागणी आहे, जो घडलेला प्रकार आहे तो अतिशय दुर्दैवी असून ठाकरे गटाच्या वतीनं मी एवढीच मागणी करतोय की इथून पुढं करकंबमध्ये किंवा करकंबच्या आजूबाजूच्या दहा पाच गावामध्ये असा प्रकार कधीही घडू नये किंवा पोलीस प्रशासनानं ह्याच्यावरती वचक बसवावी व भविष्यात असा प्रकार घडू नये. पोलीस स्टेशनने किंवा प्रशासनानं सगळ्यांच्या समोर आणावा व ह्याचा सखोल तपास करावा एवढीच मागणी करतोय ठाकरे गटाच्या वतीनं किंवा करकंब सर्व माझ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं की बाबा ह्याचा तुम्ही सखोल तपास करा आणि सत्य बाहेर आणा.
B R सबसे तेज न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.